व्यापाऱ्यांच्या दृष्टीनं महत्त्वाचे असणारे नाशिक मर्चंट कॉपरेटिव्ह बँकेची आर्थिक वर्षातील वाटचाल चित्र निर्माण झालंय. कैलासवासी हुकुमचंद बागमार यांच्या प्रेरणेनं यशस्वी वाटचाल सुरूच ठेवण्यात विद्यमान संचालकांना यश आलंय. काही महिन्यांपूर्वी बँकेच्या निवडणुकीत प्रगती पॅनलच्या सर्व उमेदवारांना निवडून दिल्यानं बँकेला पुनर्वैभव प्राप्त करून देण्यासाठी ते मंडळ प्रयत्नशील आहे. त्यामुळेच सन 2023-2024 आर्थिक वर्षात 66 कोटी 95 लाख रुपयांचा ढोबळ नफा झाल्याची माहिती बँकेचे विद्यमान अध्यक्ष सोनल भंडारी आणि उपाध्यक्ष रंजन ठाकरे यांनी दिली आहे.
नामको बँकेची मागील वर्षामध्ये निवडणूक झाली. गेल्या 5 वर्षामध्ये अतिशय उत्तम काम केलं. त्यामुळं जनतेने जवळपास बिनविरोध असं इलेक्शन झालं असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, कारण समोर पॅनलसुद्धा नव्हतं. गेल्या 3 महिन्यात किंवा मागील वर्षाचा हा आलेख मी आज आपल्यासमोर मांडत आहे. गेल्या एक वर्षामध्ये या बँकेला 328 कोटीचं ठेवी वाढल्या आहे वर्षभरामध्ये आणि जवळपास 97 कोटीचे कर्ज वाटप आपण केलेलं आहे. या बँकेला मागील वर्षभरामध्ये जवळपास 41 कोटीचा नफा झालेला आहे. म्हणजे नामको बँकेचे सर्व पॅरामीटर जर आपण बघितले तर हे प्रत्येक पॅरामीटरमध्ये वाढ झालेली आहे. फक्त एक महत्त्वाचं, बँकेचा NPA हा कमी व्हायला पाहिजे, तो जवळपास झालेला आहे, तरी पण आमच्या इच्छेप्रमाणे कमी झालेला नाही. आज नामको बँकेचा NPA हा 5.90 आहे, तो कमी करण्याचा आम्ही प्रयत्न करू. गेल्या वर्षामध्ये नामको बँकेने गेले 278 कोटीचे राईट ऑफ केलेले आहे, त्यामध्ये जवळपास 129 कोटी रुपयाची वसुली केलेली आहे. ही खास करून महत्त्वाची बाब आहे आणि बँकेची कर्ज देण्याची प्रथा ही बदलण्याचा प्रयत्न केला आहे. आम्ही इथून पुढे नामको बँकेमध्ये कर्ज घेत असताना ज्याची बॅलन्स शीट चांगली असेल त्याचा आम्ही जामीनदारसुद्धा घेण्याचा न घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. अतिशय महत्त्वाचा असा हा निर्णय घेतलेला आहे, जेणेकरून नामको बँकेचे कर्ज सहकारामध्ये कर्ज हे घेण्याचे कमी इच्छुक लोक असतात. कर्जदार येण्यासाठी जामीनदार न घेण्याचा निर्णय हा अतिशय आम्ही घेतलेला आहे. त्याचप्रकारे शासनाच्या अनेक योजनासुद्धा या नामको बँकेने आत्मसात केलेला आहे. नक्कीच आम्ही प्रायव्हेट बँक असेल, नॅशनलाइज बँक असेल, या बँकेशी टक्कर देण्यासाठी किंवा नवीन कर्जदाराला आपल्याकडे ओढण्यासाठी कमी कमी व्याजदर म्हणजे जवळपास 8.5% व्याजदर हा welcome व्याजदर आमचा आहे. आणि नक्कीच आम्हाला खात्री आहे की नामको बँकेची प्रगती जशी चालत आलेली आहे, स्वर्गीय हुकुमचंदजी बागमार असतील, त्यांनी केलेलं काम, त्या कामामध्ये भर घालण्याचं काम आम्ही करू. वसंतभाऊ गीते यांच्या नेतृत्वाखाली या पॅनलला यश मिळालं आणि नक्कीच सभासदांच्या इच्छा आम्ही पूर्ण करू अशी आपल्याला ग्वाही देतो.
बँकेनं 31 मार्च 2024 अखेर संपलेल्या आर्थिक वर्षात 66 कोटी 95 लाख रुपयांचा ढोबळ नफा मिळवला असून आवश्यकता तरतुदीनंतर 41 कोटी 23 लाख असा निव्वळ नफा झालाय. तसेच ठेवींमध्ये वाढ होऊन 2184 कोटी 38 लाख इतक्या ठेवी आतापर्यंत झाल्या आहेत. त्याचप्रमाणे बँकेनं 1039 कोटी 60 लाख इतके कर्ज वाटप केले असून बँकेची गुंतवणूक 1448 कोटी 65 लाख इतकी झाली आहे. बँकेच्या राखीव निधीमध्येही मागील वर्षांपेक्षा वाढ झाली असून 395 कोटी 50 लाख रुपयांचा निधी, तसेच मार्च 2024 अखेर बँकेचा एकूण व्यवसाय 3223 कोटी 98 लाख इतका झालाय. बाईट सोहनलाल भंडारी. या प्रसंगी ज्येष्ठ संचालक वसंत गीते, हेमंत धात्रक, विजय माने, महेंद्र बुरड, गणेश गीते, भानुदास चौधरी, नरेंद्र जाधव, हितेंद्र पटेल, प्रकाश डायमा, सुभाष नहार, हरीश लोढा, ललित मोदी, अविनाश घोटी, प्रफुल्ल संचेती, सपना भागमार, आकाशाचे शीतल भट्ट, प्रशांत दिव्य, उल्हासबाई राहुल डोंगरवार तसेच बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विश्राम दीक्षित उपस्थित होते. प्रतिनिधी उमेश अवणकर, Disha News, नाशिक.